तालुक्यातला करगणेचा षटपळ्याला सराव करतो.
आजच्या या कुस्ती मैदानातली नंबर दोन ची कुस्ती हातात हात द्या.
डबल मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड यांचा पट्टा. ही कुस्ती एक्केचाळीस.
जबरदस्त कुस्ती आज दा ध्यास युट्यूब चॅनेलचं नंबर दोन ची कुस्ती लागते.
प्रताप
मैदान आहे. नंबर दोनच्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
आजच्या ऐतिहासिक तुषार शिंदे इकडे आक्रमक झालेला आहे.
प्रथमेश इंगळे हात वर.
शाबास!
आला आला आला, शाबास.
वा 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 वा, रणवाद्य हजार रुपये आणि एक जबरदस्त कुस्ती अर्थ खातं सांभाळणाऱ्या मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते लागते.
या बाजूला आजच्या या कुस्ती मैदानातली नंबर तीन ची कुस्ती सर्व कॅशियरांच्या हस्ते लागते, ज्यांच्या हातात आजचा अर्थव्यवस्था होती.
तांबोळी क्रांती कारखान्याचा हात वरती करा. सुनील मोहिते वस्तादचा पट्टा आहे. विरुद्ध
अर्थमंत्री अजित पवारांचं खातं त्यांच्या हातात होतं. अशा सर्व अर्थमंत्र्यांच्या हस्ते कुस्ती लागते. Okay, good. आजच्या या कुस्ती मैदानातील नंबर तीन ची कुस्ती तेजस ढमाले हात वरती करा.
संदीप मुकाटे मेंबर यांच्या वतीनं एक हजार रुपये. विक्रम बाबा कदम गोरे. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. चूल विजली, भिंत पडली, होतं नव्हतं ते सारं गेलं. प्रसाद म्हणून डोळ्यामध्ये पाणी मात्र राहिलं.
राहिलं.
परकी भिंत बांधत आहे, चिखलगाळ काढत आहे, संसाराचा रहाट गडगा हाकत आहे. खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला. पैसे नको सर, मला थोडा एकटेपणा वाटला.
वाटला.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा.
नाही का?
पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.
धन्यवाद सर.
हे ज्येष्ठ दोन ज्येष्ठ निवेदक आहेत, ज्यांच्या जिभेवर साक्षात सरस्वती आहे.
ही कना कविता होती ज्याच्या
असे दोन निवेदक आपण बघू शकतो, परशुराम पवार सर आणि वाजे सर.
ज्यांनी खरोखर.
पंकज.